पुण्यातील पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या इमारतीचा भूमिपूजन सोहळा काल पार पडला यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि भाजप आमदार महेश लांडगे यांच्यात शाब्दिक वाद रंगला पुण्याची विभाजन झाल्यास एका जिल्ह्याला शिवनेरी नाव द्या अशी अपेक्षा लांडगेंनी व्यक्त केली यावर बोलताना अजित पवारांनी मुख्यमंत्र्यांसमोरच लांडगेंना खडे बोल सुनावले एकही जिल्हा जाहीर केला जाणार नाही उगीचच बातम्या करू नका असं यावेळी पवार म्हणाले शहराची लोकसंख्या वाढत असताना या शहरामध्ये अनेक समस्या हो उद्भवतात आणि त्याच्या संदर्भामध्ये आमच्या आयुक्तांना काही आपल्याकडे प्रस्ताव पाठवलेले आहेत अमृत्रीच्या माध्यमात गेल्या संदर्भामध्ये इंद्रायणी नदीच्या शुद्धीकरणासंदर्भामध्ये असतील जलस्रोत्र निर्माण करण्यासंदर्भात असतील त्याच्या संदर्भामध्ये ते। भाऊ आपण लक्ष द्यावं अशी आमची मागणी या निमित्तानं आहे शहराच्या संदर्भामध्ये मा, आज नावलौकिक होईल अशा प्रकारची वास्तू या ठिकाणी तयार होते भाऊ भाऊ आता मध्यंतरी एक बातमी आली होती आम्ही मी काय जास्त बोलणार आहे शेवटचा मुद्दा सांगतो भाऊ भाऊ मध्यंतरी एक बातमी आली होती अनेक जिल्ह्याचं विभाजन होणार आहे भाऊ अनेक जिल्ह्यांचं विभाजन होणार आहे नाही करणार असेल तर सांगतो मी तसं माझा उल्लेख नाही जर करणार असेल पेपरला बातम्या होत्या न्यूज लात्या तर भाऊ आमची इच्छा अशी आहे किल्ले शिव शिवनेरीचा शु, शु, इथं आमदार उपस्थित आहे आम्ही माग पण मागणी केली होती भाऊ ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं जन्मानं पाहून झालेली भूमी आहे तर जर जिल्ह्याचं विभाजन करायचं झालंच तर तर एका जिल्ह्याला नाव शिवनेरी असं न्याय द्यावं असं आमची तुम्हाला या ठिकाणी मागणी आहे एक मी आपल्याला सीएम साहेबांच्या देखील सांगतो आता मला योगेश पण सांगत होता कुणीतरी बातम्या उठवतो आता एकवीस सव्वीस जानेवारीला एकवीस जिल्हे जाहीर केले जाणार एकही जिल्हा के एक जाहीर केला जाणार नाही सध्या सध्या आहे ते व्यवस्थित चाललेलं आहे ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस सरकार निर्णय घेईल परंतु उगेसाच कुठल्या तरी बातम्या देऊ नका काही बातम्या देतात परवा काय बातमी दिली अरे एकनाथराव शिंदे यांनी घर खाली केलं तर मुख्यमंत्री तिथं जात नाहीत वर्षावर त्यांना काय घेणे देणे मुख्यमंत्री कधी जायचं कधी नाही ते आणि वर म्हटलं आता ते पाडायचं आणि तिथं नवीन बिल्डिंग बांधायची मुख्यमंत्र्यांच्या लेखीचा दहावीची परीक्षा आहे ती एकुलती एक असल्यामुळे ती म्हणेल ते मुख्यमंत्र्यांना ऐकावं लागतं असली कामं त्याच्यामुळे ती म्हणाली की बाबा माझी परीक्षा झाल्यावर आपण वर्षावर जाऊ हो टी व्ही चॅनलवाले रोज कोणतरी सकाळी भोंगा वाचतो आणि मग ते सांगतात आता असं होणार आता तसं होणार आता हे तिथं अमक काय पुरलंय तमकी शिंग पुरली काय अरे राज्याचं हित कशात आहे ते बघा ना राज्याचं भलं कशात आहे परवा डावसला जाऊन मुख्यमंत्र्यांनी सोळा लाख कोटी सोळा लाख कोटीच सोळा लाख कोटी रुपयाची गुंतवणूक आपल्या राज्यात ते आणतायत तरुण तरुणींना काम देण्याच्या करता, करता है। सगेजन ते प्रयत्न करतायत आम्ही सगळेजण त्या ठिकाणी साथ देतोय आणि काहीतरी अशा बातम्या लावायच्या आणि मग त्या बातमीदाराला विचारलं का रे अशी बातमी लावली दादा त्याच्याशिवाय आम्हाला टीआरपी मिळत नाही अरे तुझा टीआरपी मिळायला वर्षा कशाला पाहिजे ही कुठली पद्धत त्याच्या जनते हो या पण गोष्टीकडे तुम्ही जरा लक्ष ठेवा मला जाता जाता एक गोष्ट खरा कार्यक्रम चांगला आहे सगळं चांगलंय परंतु मुख्यमंत्री महोदय काय होतंय आपण एवढी मुभा देता आत्ताच माझ्या देखत तुम्ही योगेशला सांगितलं दोन्ही राज्यमंत्र्यांना तुम्ही सगळे हेरिंग वगैरेचे अधिकार दिले